नमस्कार सर्वांचे, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा या दिवशी महिलांनी काय करावे व काय करू नये याबद्दलची माहिती पाहूया. वटपौर्णिमा हा सण प्रत्येक वर्षी मराठी महिना म्हणजे ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला हा वटपौर्णिमा हा सण येत असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा पतीचे 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी वटपौर्णिमा हा सण या दिवशी सवासनी महिला हा सण साजरा करतात. या वर्षी म्हणजे या दिवशी वटपौर्णिमा या दिवशी खास करून वडाची झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाला धागा म्हणजे दोरा गुंडाळला जातो व वडाच्या झाडाला 7 फेरे म्हणजे प्रदक्षिणा घालतात व पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाला प्रार्थना केली जाते. या दिवशी म्हणजे वटपौर्णिमा या दिवशी आपण काय करू नये हे पाहूया. वटपौर्णिमा या दिवशी आपण या दिवशी सकाळी आपण या दिवशी आपण महिलांनी काळे वस्त्र परिधान करू नये. तसेच या दिवशी तामसी पदार्थ किंवा नॉनव्हेज जे आहेत मांसाहारी या दिवशी सेवन करू नये. आपण आपल्या घरामध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक बोलू नये, अपशब्द किंवा वादविवाद, भांडण तंटा इत्यादी ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या घरामध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी करू नये. आता पाहूया की वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी काय करावे. वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी उठून स्नान किंवा आंघोळ केल्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यावी व या दिवशी सवासनी महिलांनी या दिवशी काळी साडी म्हणजे काळी साडी सोडून तुम्ही कोणतीही पण साडी या दिवशी परिधान करू शकता. सौभाग्य अलंकार व साडी परिधान करून वडाची झाडाची पूजा करावी. तसेच या दिवशी आपण जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना आपण अन्न देऊ शकता किंवा गरजू व्यक्तींना आपण दान देऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.